नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
हसूरचंपू येथील श्रीमती यशोदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये बालदिनानिमित्त पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक ए. एम. शेख यांनी केलं. ज्येष्ठ शिक्षक टी. ए. सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. दुर्वा कांबळे, सिद्धार्थ शिखरे, वरदा पुजारी, आम्रपाली कांबळे, अनुष्का नवाळे, दिव्या हिरेमठ, संजय थोरात यांनी मनोगते व्यक्त केली. एस. एस. कांबळे यांनी प्रास्ताविक केलं तर ए. एन. ए. गायकवाड यांनी आभार मानले. नूल येथील इंदिरादेवी जाधव न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सोहम आरबोळे व सई मगदुम या विद्यार्थ्यांनी प्रतिमा पूजन केलं. प्राचार्य टी. बी. देसाई अध्यक्षस्थानी होते. वैष्णवी पन्हाळे, संचिता केसरकर, प्राची माने या विद्यार्थ्यांची भाषणे झाली. रोहिणी दिवटे हिने प्रास्ताविक केलं. खुशी माने हिने आभार मानले. श्रीराम हायस्कूल नांगनूर येथे मुख्याध्यापक सचिन वाडकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. रामलिंग हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक राजेंद्र गायकवाड यांनी प्रतिमापूजन केलं. मंगळवेढा येथे तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा संपन्न. मंगळवेढा तालुक्यातील डोंगरगावची कन्या विद्या विश्वजित हेंबाडे इयत्ता पहिली हिने विद्यार्थी गुणवत्ता शोध चाचणी तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धेत सहभागी होऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. वर्गशिक्षिका कवयित्री सुषमा सुतार यांच्या मार्गदर्शनातून घडलेली असून कथाकथन कलेमध्ये घवघवीत यश मिळाल्याबद्दल विविध स्तरातून विद्या हेंबाडे हिचं कौतुक केलं जात असून तिचे आजोबा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध माणदेश कवी डॉक्टर लक्ष्मण हेंबाडे यांचा नावलौकिक वाढवला आहे. भाषण कलाही आजोबांच्या मार्गदर्शनाखाली आजोबांच्या अनेक कविता तिच्या तोंडपाठ आहेत. आजी हिरकणी हेंबाडे तिचा नेहमी सराव घेत असतात. त्यामुळे अशी गुणी विद्यार्थी घडवली आहे. विद्या हेंबाडे हिचे वडील विश्वजित हेंबाडे हे सुद्धा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध एक खेळाडू असून कराटे प्रशिक्षक म्हणून काम करतायत. त्यांच्या नावावर अनेक पारितोषिके आणि गुणगौरव महाराष्ट्रभर झालेला आहे. विद्या विश्वजित हेंबाडे हिचा सत्कार सुप्रसिद्ध नाटककार यतिराज वाकळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. रोख रक्कम मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच मुख्याध्यापक, सहशिक्षिका, शिक्षण विस्तार अधिकारी अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मंगळवेढा तालुका या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. जगात भारत हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. परमपूज्य मुनिश्री विदेह सागरजी महाराज यांचं प्रतिपादन.
जगात आपला भारत देश हा वैविध्यपूर्ण असा देश आहे. भारत देशामध्ये सर्व समाजांना आदराचं स्थान आहे. जगात कोणत्याच देशाला माता ही उपाधी नाही, मात्र भारत माता अशी उपाधी भारत देशाला प्राप्त झाली आहे. कारण भारतभूमी ही साधू संतांना जन्म देणारी भूमी आहे. जगात भारत हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. या देशात युवकांची मोठी शक्ती आहे. या देशातील युवक युवती प्रबल झाली पाहिजे, असं प्रतिपादन परमपूज्य मुनिश्री विदेही सागरजी महाराज यांनी केलं. येथील संभाजीनगर माने ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक सुभाष पाटील यांनी केलं. भारतीय संस्कृती ही माणसाला जोडणारी अशी जगात सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. आजच्या युवकांनी स्नेह आणि आदर्शाबरोबर जोडणे आवश्यक आहे, तरच देश महासत्ता बनेल, असंही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. आपल्या युवकांनी पाश्चात्य डे साजरा न करता भारतीय संस्कृतीचे आचरण केलं पाहिजे. युवकांची जबाबदारी आता वाढली आहे. युवकांनी व्यसनाधीनता, स्वैराचार, वाईट गोष्टी आणि वाईट सवयीपासून दूर राहिलं पाहिजे. जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही असा संकल्प युवकांनी करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी आपले आई वडील आणि शिक्षकांचा आदर केला पाहिजे. जीवनात चिंतन करण्याची गरज आहे. आपल्या देशातील युवकांनी चांगले ध्येय घेऊन आदर्श स्वीकार करणे आवश्यक असल्याचे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी आपले आई वडील आणि शिक्षकांचा आदर केला पाहिजे. जीवनात चिंतन करण्याची गरज आहे. आपल्या देशातील युवकांनी चांगले ध्येय घेऊन आदर्श स्वीकार करणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनात भगवान महावीर, भगवान बुद्ध, सत्यशोधक बसवेश्वर यांच्यासारखे महापुरुष आपल्या देशात जन्माला आले. त्यांनी आपल्या सात्विक कार्यातून संपूर्ण जगाला दिशा देण्याचं महान कार्य केलं. विदेह सागरजी महाराज हे देखील आजच्या पिढीतील युवकांना आपल्या मौलिक विचारातून दिशा देण्याचं कार्य करत आहेत. त्यांच्या विचारांचा लाभ नव्या पिढीला व्हावं असं स्पष्ट करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांनीही आपल्या मनोगत व्यक्त केलं. यावेळी पर्यवेक्षक तानाजी चौगले, शिवराज इंग्लिश मीडियमचे प्राचार्य AB Patil, Santosh Korde, Subhash Patil, Jain समाजाचे अध्यक्ष धनराज अभय कमते, अशोक कमते, अनिल माळगी यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात बालदिन उत्साहात साजरा. अत्याचारमुक्त अभियानाचा प्रारंभ. आकाशात तिरंगी फुगे सोडून पंडित जवाहरलाल नेहरूंना अभिवादन. स्नेहालय संचलित उडान प्रकल्प, मराठी पत्रकार परिषद, जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त लालटाकी येथील त्यांच्या पुतळ्यास्थळी लहान मुलासह बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाल अत्याचारमुक्त अभियानाचं प्रारंभ करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी संजय कदम, पोलीस उपाधीक्षक दिलीप टिपरसे, भरोसा सेलच्या पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आठरे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूर शेख, प्रभारी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, नागोरी मुस्लिम मिसगर जमात स्टेचे अध्यक्ष रेहान काजी, उडान प्रकल्पाच्या मानद सचिव ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, स्नेहालयाचे संचालक हनीफ शेख, चाइल्ड लाईनचे महेश सूर्यवंशी, डॉक्टर अंशू मुळे, वाजिद खान, तन्वीर खान आदीसह बालभवन प्रकल्प व अहमदनगर उर्दू स्कूल व एम्स इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. परिसरात तिरंगे ध्वज, रांगोळी व फुग्यांची सजावट करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, देश की ताकद हम बच्चे है, जोडो भारत जोडो भारत च्या घोषणा देत पाहुण्यांच्या हस्ते आकाशात फुगे व पांढरे कबूतर सोडण्यात आली. तर जिल्हा बाल अत्याचार मुक्त करण्यासाठी योगदान देण्याचा संकल्प उपस्थितांनी केला. प्रास्ताविकात हनीफ शेख म्हणाले की, बालकावरील अन्याय अत्याचार रोखण्यासाठी व बालकांच्या हक्काची जपणूक करण्याचे कार्य उडान प्रकल्प करत आहे. जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. त्याचप्रमाणे बाल अत्याचारमुक्त होण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहे. यासाठी प्रशासनाने व संवेदनशील अधिकाऱ्यांनी विशेष योगदान मिळत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी म्हणाले की, बालपण हे जीवनातील सोनेरी क्षण असतात. जीवनात मागे पाहताना बालपण आठवतं. मात्र सध्या बालपणातच विवाह होत असल्याने त्यांचे गंभीर परिणामांना सामोरं जावं लागत आहे. बालविवाह मुक्त जिल्हा होण्यासाठी 1327 गावांच्या ग्रामसभेत या विषयावर जागृती करण्यात आली आहे. तसेच बाल अत्याचार मुक्त जिल्हा होण्यासाठी प्रशासनाने संपूर्ण सहकार्य करणार आहे. बालकावरील होणारे अत्याचार रोखण्यासाठी मुलासह पालकांमध्ये जागृती आवश्यक आहे. मुलांना स्व संरक्षणाचे धडे दिल्यास ते आपले संरक्षण अधिक चांगल्या पद्धतीने करू शकणार असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आठरे यांनी विश्वास संपादन केलेले जवळच्या व्यक्तींनी बालकावर अत्याचार केल्याचे अनेक घटनांमधून समोर आले आहे. यासाठी मुलांना चांगला व वाईट स्पर्श याची माहिती देणं आवश्यक असल्याचे त्या म्हणाल्या. डॉक्टर अंशू मुळे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान देताना आपल्या शहरातील आलेला संबंध विशद केला. संजय कदम व मुन्नवर हुसेन यांनी बालदिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुपेश पासपूल यांनी केलं. आभार ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्नेहालय, बालभवन व उडान प्रकल्पाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. चंदगड नगरपंचायतीसाठी शुक्रवारी अखेर एकूण 12 अर्ज, तर शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी चंदगड नगरपंचायतसाठी एकूण 8 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. यापूर्वी 4 अर्ज दाखल झाले होते. शुक्रवारी अखेर एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल केलेल्यांची नावे व प्रभाग पुढीलप्रमाणे: मनोहर कृष्णा गडकरी प्रभाग 11, सरिता संतोष हळदणकर प्रभाग 10, पूनम संदीप फडते प्रभाग 1, अनुसया श्रीकृष्ण दानी प्रभाग 9, शहानूर मोहम्मद अली पाचापुरे प्रभाग 6, जयश्री सह संतोष वनकुंद्रे प्रभाग 8, सुनीता सुनील हळवणकर प्रभाग 10, आनंद मारुती हळदणकर प्रभाग 3, प्रसाद गणपती वाडकर प्रभाग 15, मोहम्मद अली इस्माईल नाईक प्रभाग 5, शीतल रामनाथ गुळामकर प्रभाग 6, प्रियांका सतीश परीट प्रभाग 10 असे शुक्रवारी अखेर 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका 2025च्या अनुषंगाने कागल नगर परिषदेसाठी 13 नोव्हेंबर 2025 रोजी 14 उमेदवारांचे नामनिर्देशपत्र प्राप्त झाले आहेत, अशी माहिती निवडणूक कार्यालयातून देण्यात आली. निवडणूक कार्यक्रमानुसार उमेदवारांना नामनिर्देशपत्र सादर करण्यासाठी निश्चित केलेल्या कालावधीत इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल करावेत, असं आवाहन करण्यात आलं. निवडणुकीबाबत माहिती व कार्यवाही महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशनानुसार करण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलं. प्रभागनिहाय आज दाखल झालेले उमेदवारी अर्ज असं प्रभाग क्रमांक 3मध्ये 1, 5मध्ये 3, 6मध्ये 4, 7मध्ये 1, 8मध्ये 1, 9मध्ये 2, 10मध्ये 2 असे एकूण 14 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. शनिवारी सुट्टी नसून निवडणूक कार्यालय हे नेहमीप्रमाणे सुरू राहणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आलं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.